राज ठाकरेंना मारण्याचा कट होता. राज ठाकरे यांच्या जीवाला मोठा धोका होता. इतकंच नाही तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही ठार मारण्याचा कट होता. पण मुंबई पोलिसांना मिळालेल्या त्या गोपनीय माहितीमुळे त्यांचा जीव वाचला. असा मोठा आणि थरारक गौप्यस्फोट एन्काउंटर स्पेशालिस्ट माजी पोलीस अधिकारी Pradeep Sharma यांनी केलाय. एका मुलाखतीत बोलताना त्यांनी अनेक गौप्यस्फोट केले. या मुलाखतीत त्यांनी राज ठाकरे यांच्या कोकण दौऱ्यावर तर बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थान असलेल्या मातोश्रीवर दहशतवादी हल्ला करणार होते असं सांगितलंय. मात्र Pradeep Sharma यांनी हा कट चांगलाच हाणून पाडलाय. पण त्यांनी हा कटाचा डाव कसा उलथवून लावला? त्यांनी राज ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांना कसं वाचवलं? त्यांनी त्या दहशतवाद्यांचा एन्काउंटर कसा केला? पाहूयात ही थरारक कहाणी आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Encounter specialist Pradeep Sharma हे केवळ मुंबईतच नाही तर देशभरात ओळखले जातात. मुंबईतून अंडरवर्ल्डचा नायनाट करण्यात त्यांची मोठी भूमिका असल्याचं मानलं जातं. आतापर्यंत एकशे बारा एन्काउंटर करून Pradeep Sharma यांनी काही सर्वात कुख्यात गुन्हेगारांशी व्यवहार केलाय. एनडीटीव्हीला दिलेल्या एका खास मुलाखतीत त्यांनी अंडरवर्ल्डचे अनेक किस्से सांगितलेत. त्याचवेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या देखील जीवाला धोका होता. त्यांना जीवे मारण्याचा कट आखण्यात आला होता. मात्र मुंबई पोलिसांनी मिळालेल्या एका गोपनीय माहितीमुळे त्यांचा जीव वाचला. असा मोठा आणि थरारक गौप्यस्फोट एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma यांनी केलाय. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा जीव कसा वाचवला याविषयी Pradeep Sharma यांनी माहिती दिली आहे. Pradeep Sharma यांनी सांगितलंय की त्यांच्या कार्यकाळात मुंबई पोलिसांना एका गुप्त माहितीमुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या जीवाला असलेला धोका उघड झाला. शर्मा आणि त्यांच्या पथकाने संशयितांचे कॉल्स इंटरसेप्ट केले होते. या कॉल्समध्ये राज ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख होत होता आणि त्यांच्या जीवाला धोका असल्याचं समजलं होतं. त्यावेळी राज ठाकरे कोकण दौऱ्याची तयारी करत होते. ही माहिती मिळाल्यावर शर्मा यांनी तात्काळ सह पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांना याबाबत सांगितलं. बोरवणकर यांनी ही माहिती तत्कालीन पोलीस आयुक्त ए एन रॉय यांच्यापर्यंत पोहोचवली. रॉय यांनी राज ठाकरे यांना या धोक्याची माहिती दिली आणि कोकण दौरा रद्द करण्याचा सल्ला दिला. या तात्काळ कारवाईमुळे राज ठाकरे यांचा जीव वाचला. Pradeep Sharma यांनी या मुलाखतीमध्ये आणखी एक धक्कादायक घटनेचा उल्लेख केलाय. म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना ठार मारण्याचा कट कसा उधळला याची माहिती त्यांनी दिली आहे. ते या मुलाखतीमध्ये म्हणाले, दोन हजार तीन मध्ये मुलुंडमध्ये झालेल्या रेल्वे स्फोटातील वॉन्टेड दहशतवाद्यांपैकी दोन पाकिस्तानी आणि एक काश्मीरी होता.
त्यांना पकडण्यासाठी आम्ही गेलो. ते अतिरेकी दुपारी बारा वाजता गोरेगाव महामार्गावरील महानंद डेअरीजवळ येणार अशी माहिती आम्हाला मिळाली होती. मातोश्रीवर हल्ला करून बाळासाहेब ठाकरेंना मारण्याचा अतिरेक्यांचा प्लॅन होता. त्यांच्याकडे A K fifty six, A K forty seven सह ग्रेनेड, दारुगोळा होता अशी माहिती आम्हाला होती. आमच्याकडे वाहनाचा नंबर होता, त्यामुळे सत्यपाल सिंह सह आयुक्त तर आर एस शर्मा पोलीस आयुक्त होते. त्यांनी आपल्या लोकांना काही होणार नाही याची काळजी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. इतकंच नाही तर अति आत्मविश्वासात न जाता बुलेट प्रूफ जॅकेट घालून जाण्यास सांगितलं. मी आणि माझे सहकारी बुलेट प्रूफ जॅकेट घालून गेलो. माझ्या बुलेट प्रूफ जॅकेटला ए के फोर्टी सेव्हनच्या दोन गोळ्या लागल्या. त्या तीन अतिरेक्यांचं दुपारी बारा वाजता आम्ही एन्काउंटर केलं. ते अतिरेकी मातोश्रीला जाणार होते. त्यावेळी छातीवर न लागता चेहऱ्यावर गोळी लागली असती तर माझा जीव वाचला नसता, असं शर्मा यांनी सांगितलंय. आणि या यशस्वी कारवाईमुळे बाळासाहेब ठाकरे यांच्यावरील हल्ल्याचा कट उधळला गेला. या एन्काउंटर नंतर उद्धव ठाकरे यांनी मला मातोश्रीवर चहा प्यायला बोलावलं होतं आणि बाळासाहेब ठाकरेंची भेट घालून दिली, असंही शर्मा यांनी सांगितलं. तर ही होती Pradeep Sharma यांनी सांगितलेली थरारक कहाणी. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.